आता आपण ऐकत आहात गावकुसातील जितराब भरत आंधळे लिखित भरत आंधळे यांच्याच आवाजात. लेखकाचे मनोगत. दोन हजार वीसमध्ये आलेल्या कोरोनाच्या महामारीनं फक्त मलाच नव्हे तर संपूर्ण मानवजातीला आपल्या धावपळीच्या जीवनातून वेळ मिळाला. माणसाचं जीवन क्षणभंगूर आहे याची सर्वांना जाणीव झाली. जीवनातील कधी न संपणाऱ्या अपेक्षा आणि शहरी जीवनाशी घट्ट बांधली गेलेली नाळ सैल झाली. दूरवर विखुरली गेलेली माणसं पुन्हा माणसात आली. गावातील ओस पडलेल्या कौलारू घरांतून पुन्हा धुराचे लोट निघू लागले. कुटुंब पुन्हा एकत्र झाली. माणसांची किंमत काय असते याची जाणीव एकमेकांना झाली. गावाखेड्यातून प्रगतीसाठी शहराकडे पळणाऱ्यांना खेड्यांची आणि तिथल्या माणसांची किंमत नक्कीच कळली. गावातील परस्परांशी बांधलं गेलेलं जीवन आणि त्याची किंमत सगळ्यांच्या लक्षात आली. खेड्यात आपली मुळं असतात याचा प्रत्येकाला अनुभव आला. गावातील पार, मारुतीचं मंदिर पुन्हा गजबजून गेलं. एकमेकाला विसरून गेलेली माणसं घरात एकत्रित बसून एकोणावीसशे नव्वदच्या दशकातलं रामायण, महाभारत पुन्हा पाहू लागली आणि खऱ्या अर्थानं झोपी गेलेला गाव जागा झाला. माझ्या डोळ्यासमोर माझं बालपण आणि मला भेटलेली अठरा पगड जातीची माणसं उभी राहिली. ही माणसं विविध संकटांचा सामना करताना कधी हातबल झाली नव्हती, कारण त्यांना एकमेकांचा आधार होता. आज माणूस माणसात राहिला नसताना या उपेक्षित माणसांची काय किंमत असते, ते जीवनातील विविध प्रश्नांवर कशी मात करतात याचं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. ही माणसं लिहिली पाहिजे याची मला जाणीव झाली. आज ही माणसं लिहिली नाही तर ती काळाच्या ओघात नाहीशी होतील, म्हणून मी हे पुस्तक लिहायला घेतलं. मागे वळून पाहताना मला माझ्या बालपणातील गाव आठवला. खेड्यातील संपूर्ण जीवनमान आणि शेती परस्परांवर अवलंबून होती. बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदार खेड्यांचा आर्थिक विकास नगण्य असाच होता, परंतु तेथील जीवनमान समृद्ध व स्वयंपूर्ण होतं. प्रत्येक खेडं हे चालत्या बोलत्या माणसाप्रमाणे जिवंत होतं. खेड्यातील विविध सण, उत्सव आणि धार्मिक सोहळे यात गावातील सर्व जाती धर्मांची माणसं सहभागी होत होती. किंबहुना त्यातील प्रत्येकाला या उत्सवात काहीतरी महत्त्वाची भूमिका होती. खेड्यात असणारी विविध प्रकारची माणसं जीवनाची चालती बोलती शाळाच होती. त्यांचं जगणं, वागणं आणि जीवनातील विविध संघर्षांवर मात करण्याची त्यांची जिद्द यातून जीवनातल्या कुठल्या शाळेतनं मिळणारं शिक्षण मिळत होतं.
खेड्यातील अठरा पगड जातीची ही माणसं, त्यांचं जीवन, त्यांचे स्वभाव, त्यांचं जगणं आणि सामाजिक एकोपा यातूनही भावी पिढीला शिक्षण मिळतच होतं. खेड्यातील माणसांच्या या सहवासातून आयुष्य म्हणजे नेमकं काय असतं आणि ते कसं जगावं याचा धडा सर्वांना मिळत होता. फक्त आर्थिक संपन्नता म्हणजेच यशस्वी जीवन नाही याचा संदेश देणारी ही माणसं होती. माणसातील विचारांची होणारी देवाणघेवाण आणि त्यातून जीवन जगण्यात येणारी प्रगल्भता आणि खऱ्या अर्थाने वास्तविक जीवन काय असतं याचं द्योतक गावातील या विविध प्रकारच्या माणसांच्या जगण्यातून पुढच्या पिढीवर जीवन जगण्यासाठी लागणारे संस्कार आपोआपच होत होते. एकोणावीसशे नव्वदला झालेल्या जागतिकीकरणानं विकास आणि विकासाची फळं खेड्यांपर्यंत पोहोचली. बलुतेदारी पद्धतीनं चालणारी गावं आर्थिक देवाणघेवाण करू लागली. खेड्यातील घरं, गल्ल्या, रस्ते, म्हाताऱ्यांचा बसण्याचा पिंपळाचा पार आणि मारुतीचं मंदिर या सर्वांचं परंपरागत असणारं रूप बदललं. गावातील शेतात घेतली जाणारी पिकंही बदलली. तथाकथित समृद्ध जीवन जगण्यासाठी लागणारी चैनीची सगळी साधनं खेड्यात दाखल झाली. परस्परांवर अवलंबून असणारा खेड्यातील माणूस स्वयंपूर्ण होत गेला. त्याच्या हातात चार पैसे आले. माणसाला माणसाची असणारी गरज हळूहळू कमी कमी होत गेली आणि प्रत्येक माणसाच्या जगण्यात एक मीपणाचा अहंभाव आणि अहंकार आला. परिणामी पुढील पिढ्यांवरही हेच संस्कार होत गेले. शिक्षण हे फक्त शाळेपुरतंच मर्यादित झालं. गावाखेड्यातून शिक्षण देणाऱ्या अनुभवी माणसांच्या चालत्या बोलत्या शाळा कायमच्याच बंद झाल्या. देशाच्या वैज्ञानिक प्रगतीनं ग्रामीण भागातील
Sample complete. Ready to continue?